ठरलं तर मग या मालिकेच्या 9 जूनच्या भागामध्ये प्रतिमाच्या फोटोला तडा गेलेला असतो आणि मग सुमनने सांगितलेलं असतं, भाऊजी कोणताही वाईट विचार करू नका, प्रतिमा वहिनींना जे आवडायचं ना ते सगळं तुम्ही करा. म्हणजे प्रतिमा वहिनी ज्या वेळेला अस्वस्थ व्हायच्या ना त्यावेळेला त्या दानधर्म करायच्या. तुम्ही सुद्धा मंदिरात जा, दानधर्म करा. मंदिरात जाऊन दानधर्म ज्या वेळेला तुम्ही कराल ना तर नक्कीच आपल्याला आपल्या प्रतिमा वहिनी मिळतील ही मला आशा आहे. कारण कारण प्रतिमा वहिनी जे करायच्या तेच सगळं आपण करूया ना. ज्या गोष्टींनी त्यांना आनंद व्हायचा त्या गोष्टी केल्या तर नक्कीच देवाला त्या भावतील आणि देव आपल्यापर्यंत प्रतिमा वहिनींची गुड न्यूज पोचवेल किंवा प्रतिमा वहिनी जिवंत आहेत ही न्यूज पोचवेल. असं म्हटल्यावरती रविराजांना सुमन म्हणते, भाऊजी तुम्ही नाही म्हणू नका, या गोष्टीसाठी नाही म्हणू नका. असं म्हटल्यावरती मग मात्र रविराज कधीही देवावरती विश्वास न ठेवणारे आज मात्र सुमनच्या बोलण्यामुळे प्रतिमासाठी पूजा करायला तयार होतात आणि मंदिरात जायला निघतात सुद्धा. इकडे रविराज मंदिरात ऑलरेडी आलेले असतात आणि देवी आईची प्रार्थना करत असतात. तोपर्यंत सुभेदार फॅमिलीसुद्धा मंदिरात येते. अर्जुन, पूर्णाजी आणि आता कल्पना, सायली चौघजणं कारमधून उतरत असतात. म्हणजे कल्पनाने ॲक्च्युली अर्जुन सायलीच्या बाळासाठी हे ओटी आणि दानधर्म करायचं ठरवलं असताना सायलीने मात्र प्रतिमा आत्यासाठी पूर्णाजीला दानधर्म करायला आणलेलं असतं. मग पूर्णाजी, कल्पना आणि सायली मंदिरामध्ये येतात. त्यावरती पूर्णाजी म्हणते, कल्पना सगळं ओटीचं सामान आणि दानधर्माचं सगळं सामान नीट घेतलंयस ना? कल्पना म्हणते, हो पूर्णाई, तुम्ही काही काळजी करू नका, मी जातीने लक्ष घातलंय. पूर्णाई म्हणतात, ठीक आहे, तू जातीने लक्ष घातलेस ना, मग मला कोणतीही शंका घेण्याचं काही कारण नाही आहे. असं म्हणत मग आता सगळेजण देवळाच्या दिशेने जातात. पूर्णाजीला धरून दोघीजणी नेत असतात आणि आता कल्पना सांगत असते, बघा पूर्णाई, म्हणजे आपण आता हे ओटी वगैरे भरली, दानधर्म केला ना की आपल्याला सायली अर्जुनच्या बाळाची पण गुड न्यूज मिळेल आणि आपल्याला प्रतिमा वंश ह्या ह्या लवकरात लवकर सापडतील सुद्धा. असं म्हणत सगळेजण श्रद्धेने भक्तिभावाने मंदिरामध्ये ओटी भरण्यासाठी येत असताना ऑलरेडी रविराज तिकडे पोहोचलेले असतात आणि ते देवी आईची आता प्रार्थना करत असतात. म्हणजे आत्तापर्यंत मी तुला नेहमी माझ्या प्रतिमाची काहीतरी बातमी मला कळव असं सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तू तू मला आत्तापर्यंत प्रतिमाचा काहीही संकेत दिला नाहीस आणि आज मला तू संकेत दिलास तो म्हणजे तिच्या मृत्यूच्या खुणा तू मला दाखवतोयस. नाही नाही, हे मला काही सहन होत नाहीये देवी आई, काहीतरी चुकते, माझी प्रतिमा जाणं शक्यच नाहीये. माझी प्रतिमा जिवंत आहे आणि हाच संकेत मला तुझ्याकडून हवा आहे. माझी प्रतिमा जिवंत आहे आणि तिला तू सुखरूप ठेवला आहेस हा जोपर्यंत संकेत देत नाहीस ना तोपर्यंत माझ्या जीवात काही जीव येणार नाही. असं म्हणत रविराज देवी आईची प्रार्थना करत असतात आणि माझी प्रतिमा जिवंत आहे हे DNA report negative येऊ दे हे सगळं म्हणत असतात. तोपर्यंत इकडे आता पूर्णाची, कल्पना आणि आता सायली अर्जुन मंदिरात येतात आणि रविराजांना मंदिरात बघून त्यांना धक्का बसतो आणि रविराजांना पण त्याच वेळेला या चौघांना मंदिरात बघून धक्का बसलेला असतो.
सगळेजण एकमेकांकडे पाहतात आणि त्याच वेळेला पूर्णाजी म्हणते, रविराज तुम्ही आणि इथे? रविराज म्हणतात, नाही म्हणजे मला ना खूप अस्वस्थ वाटत होतं म्हणून त्यासाठी मी इथे प्रार्थना करायला आलो होतो. माझी प्रार्थना करून झालेली आहे, मी निघतो. पण सायलीला लगेच लक्षात येतं की रविराज सर खूप उदास आहेत, काहीतरी त्यांच्या मनामध्ये सल आहे आणि ती सल त्यांना खटकते आहे. मग सायली पाहत राहते, काय झालंय बरं, असं का यांच्या चेहऱ्यावरती हा कसल्या प्रकार टेन्शन दिसतंय, काहीतरी बिनसलंय. रविराजच्या चेहऱ्यावरचं लगेचच टेन्शन एका लेकीला जाणवलेलं असतं. बाप लेकीला एकमेकाशी ते कनेक्टेडच असतात. बाकी कुणाला कळलं नसलं तरी सायलीला रविराज उदास आहेत हे जाणवतं. यावरती कल्पना म्हणते, खरंच म्हणजे तुम्ही आज प्रार्थना करायला आलात ना, हा योगायोगच म्हणायला लागेल. आम्ही सुद्धा इकडे ना दानधर्म करायला आलोय, म्हणजे सायली अर्जुनच्या. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा नको ना. यावरती आता मात्र कल्पना म्हणते, काय आहे? यावरती कल्पना सांगते, खरं सांगू का रविराज भाऊजी, तर आम्ही सायली अर्जुनच्या बाळासाठी ना इथे प्रार्थना करायला आलोय. गुरुजींनी आम्हाला दानधर्म करायला सांगितलेला आहे आणि ओटी भरायला सांगितले, पण त्याचबरोबर पूर्णाजींना थोडंसं अस्वस्थ वाटत होतं ना, म्हणून आम्ही प्रतिमा वंसांच्यासाठी सुद्धा इकडे दानधर्म करायला आलेलो आहे. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे, मग तुम्ही दानधर्म करून घ्या, मी निघतो. रविराज खूप उदास असतात. सायलीला त्यांचा हा उदासपणा बघवत नाही. नक्की काय झालंय ज्याच्यामुळे रविराज सर इतके उदास झालेत हे जाणून घेण्यासाठी सायली आता थांबवण्याचा प्रयत्न करते. रविराज आपली प्रार्थना करून निघालेले असताना सायली म्हणते, ऐका ना रविराज सर, म्हणजे पूर्णाजींना कालपासून प्रतिमा आत्यांची आठवण येते आहे आणि म्हणून त्या आठवणीसाठी त्यांनी ना आज पूजा दानधर्म ठरवलेला आहे. तर योगायोगच म्हणायचा हा की तुम्ही इथे आलात, पण हा योगायोग नाही आहे, हा दैवी संकेत आहे. म्हणजे प्रतिमा आत्यांसाठी जे दानधर्म करायचं आहे ना ते तुम्ही पूर्णाजी आणि आपण सगळ्यांनी मिळून करावं असा देवी आईचा संकेत आहे. तर मला वाटते की तुम्ही कुठेही न जाता आमच्यासोबत हा दानधर्म करावा. असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, हो रविराज, आता या गोष्टीसाठी तरी नाही म्हणू नका. म्हणजे बघा ना, प्रतिमासाठी गोष्ट करण्यासाठी आपण एकत्र येणं हा योगायोग होऊच शकत नाही, हा देवी आईने दिलेला संकेत आहे. त्यामुळे तुम्ही आता कुठे जाऊ नका, आपण सगळ्यांनी मिळून इथे आता ओटी भरायची आहे आणि त्यानंतर दानधर्म करायचा. आता रविराजांना हा शब्द काही मोडवत नाही आणि सायलीचं बोलणं त्यांच्या मनाला इतकं भावतं की सायलीचं बोलणं टाळून जाणं त्यांना बिलकुल शक्य होत नाही. यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे, तुम्ही जर इतकं म्हणताय ना तर आपण प्रतिमासाठी नक्कीच एकत्रितपणे दानधर्म करूया. असं म्हणत रविराज तिकडे थांबतात. तोपर्यंत प्रिया आणि नागराजनी त्या नर्सला बोलवलेलं असतं. नर्सला बोलवून ती म्हणते, आता काय तुमचं, म्हणजे तुमचं काम मी केलंय ना, सारखं सारखं फोन करून माझ्या नोकरीवरती तुम्ही गदा आणू नका. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का माझ्या ऑफिसमध्ये माझ्या डॉक्टरांच्या ह्याच्यामध्ये सगळ्यांना समजलं की मी बॉडी दिले, माझी नोकरी जाईल बरं का.
यावरती नागराज म्हणतो, अगं ऐकून तरी घे, ते काम झालं, त्या कामासाठी आता बोलवलेलंच नाही आहे, आत्ता आमचं वेगळंच काम आहे. म्हणजे आता आम्हाला सांगायचं आहे तुला की जी एक DNA taste करायला पाठवली ना त्या किल्लेदारनी, त्या बॉडीची आणि हिची, ती पॉझिटिव्ह आली पाहिजे आणि यासाठी तुला लागतील तेवढे पैसे द्यायला आम्ही तयार आहोत, असं म्हणत इकडे आता नागराज आणि प्रियाची कुकारस्थानं चालूच असतात. आणि आता त्या DNA टेस्टसाठी पैसे भरपूर मोजून तो DNA taste positive आला पाहिजे, म्हणजे ती प्रतिमाच आहे हे सिद्ध होईल, म्हणजे प्रिया आणि तिचं हे DNA taste match झाली पाहिजेत. पण या मूर्खांना माहीत नसतं की खरोखर प्रतिमा जेव्हा जिवंत आहे हे सत्य समोर येईल तेव्हा ही DNA taste प्रियाच्या अस्तित्वावरतीच, म्हणजे प्रिया ही तन्वी नाही हे सिद्ध करणारी ठरणार असते, पण हे त्यांना माहीत नसतं. मग आता प्रिया तिला पैसे देते, ती म्हणते ठीक आहे तुमचं काम होऊन जाईल, पण तुम्ही सारखं सारखं मला कॉल करत जाऊ नका, मला कॉल करून सारखं सारखं डिस्टर्ब करू नका, उगाच माझ्या सिनियरला माझ्यावरती संशय आला ना तर खूप मोठी गडबड होईल आणि भांडं तुमचंच फुटेल. असं म्हटल्यावरती प्रिया तिला म्हणते ठीक आहे ठीक आहे, आम्ही तुला कॉल नाही करत, पण लवकरात लवकर तू आमचं काम कर आणि गुड न्यूज दे. यावरती रविराजांपर्यंत ही DNA taste लवकरात लवकर पोहोचव असं नागराज तिला सांगतो आणि तुला अजूनही पैसे देऊ, फक्त आणि फक्त काम चोख झालं पाहिजे. प्रिया म्हणते हो, आणि या प्रकरणामध्ये तू कुठेही अडकणार नाहीस याची खबरदारी घे, असं म्हणत प्रिया तिला सगळा प्लॅन नीट समजावून सांगते. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी, कल्पना, सायली सगळेजण देवी आईची ओटी भरतात, म्हणजे सायलीच्या हातून देवी आईची ओटी भरली जाते. देवी आईची ओटी भरल्यावरती मग पूर्णाजी म्हणते हा सगळा दानधर्म आता तुम्ही बाहेर करायला जा, अर्जुन सायली तुम्ही दोघांनी मिळून हा सगळा दानधर्म करा, असं म्हणत दानधर्माचं आणलेलं सामान घेऊन अर्जुन सायली ज्या वेळेला बाहेर जरा निघतात तेव्हा सायली थांबते आणि ती म्हणते रविराज सर म्हणजे चला ना आपण बाहेर जाऊया ना, म्हणजे तुम्ही सुद्धा चला ना, तुमच्या हाताने जर का हा दानधर्म झाला तर नक्कीच मला वाटतंय की देवी आईपर्यंत हा दानधर्म पोहोचेल आणि आपल्या प्रतिमा आत्या लवकरात लवकर परत येईल. यावरती अर्जुन म्हणतो सिनियर काय झालंय, म्हणजे काही प्रॉब्लेम आहे का, असं म्हणत अर्जुन आता सिनियरच्या डोळ्यामध्ये पाहतो, काहीतरी गडबड आहे आणि इकडे सिनियरला काहीतरी प्रॉब्लेम आहे हे अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं. पण त्यावरती रविराज म्हणतात नाही रे तसं काही नाही आहे, म्हणजे बरेच दिवस झाले ना प्रतिमाची मला आठवण येते आणि त्याचसाठी मला हे सगळं अस्वस्थ वाटतंय. अर्जुन म्हणतो ठीक आहे मग आपण आता छानपैकी देवी आईची ओटी भरले, दानधर्म केलाय, नक्कीच देवी आई आपल्या प्रतिमा आत्याला आपल्यापर्यंत पोहोचवेल, असं म्हणत अर्जुन सायली दोघंजणं रविराज यांना आता छानपैकी तयार करतात आणि त्यांना घेऊन दानधर्म करण्यासाठी आता खाली येतात. मग आता दानधर्म होत असतो, गोरगरिबांना सगळं काही वाटण्यात येत असतं. त्यावेळेला मग मात्र रविराज आणि सायली ह्या दोघांच्या हातामध्ये ज्या वस्तू असतात त्या वस्तू काही लोकांना देत असताना आता मात्र ते लोक अर्जुन आणि इकडे रविराज आणि सायली उभे असताना त्यांना आशीर्वाद देत म्हणतात तुमच्या बापलेकीच्या मनामधली सगळी इच्छा पूर्ण होऊ दे.
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराज आणि सायली हे दोघंजण अगदी तिथे उभे राहतात आणि आता बाप लेकीच्या मनातली इच्छा पूर्ण होऊ दे म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, अहो तुमचा काहीतरी ना गैरसमज होतोय, म्हणजे ते दोघंजण बाप लेक असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, पूर्णाजी राहू दे ना. आणि ते आता बाप लेक हे नातं एक्सेप्टच करतात. म्हणजे पूर्णाजी जे नातं खोडून काढण्याचा प्रयत्न करत असते ते नातं रविराजांनी जवळजवळ एक्सेप्ट केलेलं आहे. आणि आता सायली आपली मुलगी नाही हे सांगण्याचं रविराज टाळतात. मग आता सगळा दानधर्म केला जातो. छानपैकी देवी आईचे परत दर्शन घेतलं जातं. देवी आईचं दर्शन घेऊन दानधर्म झाल्यावरती मग मात्र आता पूर्णाची प्रार्थना करते, लवकरात लवकर आमच्या घरामध्ये आनंदाची बातमी आणि त्याचप्रमाणे प्रतिमा आमची आमच्याकडे परत येऊ दे. सगळा दानधर्म झाल्यावरती मग सगळेजण खाली येत असतात आणि आता घरी जायला निघतात. तेव्हा सायली मुद्दाम रविराजांकडे येते आणि त्यांना प्रसाद द्यायला लागते. प्रसाद दिल्यावरती सायली म्हणते, म्हणजे ना तुम्ही मला एकेकाळी सर मुलगी मानलं होतं, पण त्यानंतर आपल्यामध्ये बऱ्याच घडामोडी झाल्या, तुम्ही मला मुलीचा दर्जा नाही दिलात, पण मी मात्र तुम्हाला मनापासून अजूनही वडील मानते. या एकतर्फी नात्याच्या ह्याने मी तुम्हाला काही गोष्टी विचारू इच्छिते. तुमच्या मनामध्ये कसली सल आहे का? तुमच्या मनात काहीतरी गडबड गोंधळ चालू आहे का? तुम्ही कोणत्या गोष्टीमुळे अस्वस्थ आहात का? कारण मला तुमच्या चेहऱ्यावरती ती अस्वस्थता स्पष्टपणे दिसत आहे. काय झाले रविराज सर, तुम्ही मला सांगू शकता? यावरती रविराज विचार करतात, खरंच ही मुलगी खूप मनकवडी आहे, म्हणजे हिला कसं कळलं की माझ्या मनामध्ये इतकी अस्वस्थ आहे? यावरती रविराज तरीसुद्धा लपवण्याचा प्रयत्न करत म्हणतात, नाही नाही, तसं खरंच काही नाही आहे. म्हणजे खरं सांगू का तर माझ्या मनात तुझ्याबद्दल तसा राग पण नाही आहे, पण मी आत्ता वरती सांगितलं ना की प्रतिमामुळे मी थोडासा अस्वस्थ आहे, ते म्हणजे प्रतिमाची आठवण आली आणि त्याचमुळे मी अस्वस्थ आहे. यावरती सायली म्हणते, सर इतकंच असेल ना तर ठीक आहे, पण मला असं वाटतंय तुमच्या मनामध्ये अजूनही काही गोष्टी चालल्यात, तुम्ही त्या गोष्टी आम्हाला बोलून दाखवत नाही आहात, पण मला तुमच्या चेहऱ्यावरची काळजी स्पष्ट दिसते. यावरती रविराज म्हणतात, नाही गं, मी जे वरती सांगितलं ना तेच खरं आहे, अजून दुसरं खरंच काही नाही आहे. असं म्हणत रविराज सायलीला आता प्रेमाने बोलत असतात. आत्तापर्यंत तुसडेपणाने वागणारे रविराज आज ज्या वेळेला त्या भिकाऱ्याने दोघांना बापलेक म्हटलेलं असतं तेव्हासुद्धा त्याला दुरुस्त करणं टाळून सायलीला आपली मुलगीच मानण्याचा त्यांनी विचार केलेला असतो. आत्तासुद्धा सायली मुलीच्या अधिकाराने रविराजांना विचारत असताना ते न चिडता सायलीला मात्र आता या सगळ्यामध्ये सपोर्टच करतात. सायली म्हणते, सर तसं असेल तर ठीकच आहे, पण मी तुम्हाला एक सांगू का, माझा आतला विश्वास सांगतोय की आपल्या प्रतिमा त्या आपल्यात लवकर परत येणार आहे, त्यांना काहीही होणार नाहीये. रविराज म्हणतात, तुझ्या मनातली इच्छा आता पूर्ण हो. असं म्हणत रविराज सायलीच्या डोक्यावरती प्रेमाने हात ठेवतात आणि सायलीला सगळं भरून पावतं. आत्तापर्यंत राग करणारे रविराज सायलीला आज मुलगी म्हणून मानत तिच्या डोक्यावरती मायेने हात फिरवतात आणि मग मात्र सायलीला खूप छान वाटतं. त्यानंतर रविराज जायला निघतात, पण आपण सायलीशी खोटं तर बोललोय, पण आपल्या मनाला कसं समजवायचं असा विचार करत ते पुढे येत असतात. तोपर्यंत प्रिया विचार करते, काय आहे ही मुलगी, अजूनपर्यंत हिने मला फोन करून का नाही कळवलं की DNA रिपोर्टचं काय झालंय? मी आत्ताच्या आत्ता या नर्सला कॉल करते. असं म्हणत आता प्रिया नर्सला कॉल करायला निघते. त्यावरती नागराज तिचा फोन हिसकावून घेतो आणि मूर्ख मुली, वेड लागले का तुला? आत्ता काय करतेस फोन? अगं तुझा नंबर ट्रेस झाला तर? आत्तापर्यंत मोठी मोठी 100-100 सिम घेऊन फिरतेस आणि आज तुझ्या मोबाईलवरून फोन करतेस. असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते, काय करू, लवकरात लवकर बातमी आली पाहिजे ना. यावरती आता नागराज म्हणतो, तुझा फोन ट्रेस झाला तर? या सगळ्यामध्ये लवकरात लवकर आपल्याला बातमी यायलाच पाहिजे आणि लवकरात लवकर हे सगळं घडलं पाहिजे. आता कोणतीही चूक करून चालणार नाही. तितक्यात मागून सुमन येऊन उभी राहते आणि चूक कसली चूक? यावरती हे दोघं जण हादरतात आणि आता सुमनने सगळं ऐकलं की काय असा विचार करत असतात. त्यावरती मग मात्र नागराज बाजू फिरवत म्हणतो, अगं चूक म्हणजे या पोलिसांकडून खूप मोठी चूकच झालेली आहे. म्हणजे मला नाही वाटत की त्या आपल्या प्रतिमा वहिनी असतील म्हणून, ही पोलिसांकडची चूक नाही का? असं म्हटल्यावर ती सुमन म्हणते, हो आता न म्हणजे आपले भाऊजी गेलेले आहेत, भाऊजी गेलेले आहेत प्रार्थना करायला, दानधर्म करायला, नक्कीच बघा ते रिपोर्ट निगेटिव्ह येतील आणि त्या आपल्या प्रतिमा वहिनी नसणारच आहेत. असं म्हणत आता मात्र सुमन भोळी बाबडी आपल्या परीने जे वाटतं ते बोलत असते. तोपर्यंत रविराज देवळात उभे असतात आणि त्यांना आता हॉस्पिटलमधून फोन येतात. हॉस्पिटलमधून रविराजांना फोन येतो आणि प्रियाने जे मॅनेज केलेलं असतं ते सगळं सगळं खरं होतं. प्रियाने मॅनेज केल्याप्रमाणे रिपोर्ट पॉझिटिव्ह येतात, पण नियतीच्या मनात अजूनही काहीतरी वेगळं असतं, कारण आता सायली सिद्ध करणार असते की प्रतिमा जिवंत आहे. इकडे आता रविराज फोनवरती बोलता बोलता रिपोर्ट पॉझिटिव्ह म्हटल्यावर त्यांच्या हातातून मोबाईल खाली गळतो. सायली हे पाहते, रविराज मटकन खाली बसतात, त्यांची शुद्ध हरपते. सायली धावत पळत येते, सर काय झालं, रविराज सर काय झालं? तोपर्यंत इकडे आता पूर्णाजीने पण पाहिलेलं असतं आणि पूर्णाजी इकडे आता अर्जुन आणि कल्पना हे दोघंजणं धावत तिकडे येतात. रविराजांची अवस्था बघून आता मात्र सायली हादरते, सर सर म्हणत रविराजांना शुद्धीवरती आणण्याचा प्रयत्न करते. पण या सगळ्यामध्ये रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेत हे समजल्यावरती प्रतिमाच्या फोटोला हाल घालण्यासाठी, श्राद्ध करण्यासाठी सगळेजण एकत्र जमतात. पण तेव्हा काय चमत्कार, तर सायली आता चक्क प्रतिमाची साडी नेसून येते आणि प्रतिमाची साडी नेसून सायली समोर येते तेव्हा पूर्णाजीला प्रतिमाचा भास होतो. पूर्णाजी माझी प्रतिमा, माझी प्रतिमा असं म्हणत सायलीच्या तोंडावरती हात फिरवते. तेवढ्यात तिथे प्रिया येते, माझ्या आईची साडी आत्ताच्या आत्ता तू काढ, हिंमत कशी झाली माझ्या आईची साडी घालायची, असं म्हणत ती सायलीला बाहेर खेचण्याचा प्रयत्न करते. पूर्णाजी म्हणते, थांब तन्वी, हिला पाहिल्यावरती मला प्रतिमा जिवंत आहे हा भास झालेला आहे. आता सायलीला पाहिल्यावरती ही प्रतिमाची मुलगी आणि सायली जिवंत आहे हे पूर्णाजीला समजलेलं आहे आणि मालिका एका पॉझिटिव्ह वळणावरती आलेली आहे.